काय रे चिंट्या भाऊ, कुठे जायलाय?
भादरायला येतो? नाही नाही रे चिंट्या भाऊ, भादरायला नाही, मी ऍडमिशन घ्यायला चाललोय. तुला समजायला पाहिजे ना रे चिंट्या भाऊ. नाही म्हणजे कसं हाय, तू नापास झाला म्हणून तुले तुझ्या बापाने गाई आणि बकरी घेऊन दिल्या आणि मी पास झालो म्हणून माझ्या बापाने मला बुलेट घेऊन दिली. माझ्या गाई दूध तरी देते, तुझी बुलेट का दूध देते का? अबे तू काय रात्री घेऊन झोपला होतास काय रे? अजून उतरली नाही, बुलेट कशी काय दूध देईल? मग फायदा कोणाचा झाला आणि तोटा कुणाचा झाला? फायदा माझा बे आणि तोटा तुझा बे. मला बघ ना, बुलेट भेटली, नवीन बॅग भेटली आणि आता कॉलेजवर छान छान पोरी बघायला भेटतील. अबे माझ्या गाई तर वीस पंचवीस लिटर दूध देत्यात आणि ते मी काढतो, उद्या नेऊन विकतो आणि परवा कपडे काय कपड्याचं दुकानच विकत घेतो. म्हणजे तुले गाई आणि बकरी घेऊन दिल्या तर तू हॅपी आहेस? मग काय बे, माझी एक एक गाई दहा पंधरा दहा पंधरा लिटर दूध देते, म्हणजे तीस लिटर, दीड हजार दोन हजार रुपये दिवस पडते मले. आणि एक एक बकरी तीन महिन्यातले जाते तर दहा हजार रुपये प्रत्येक बकऱ्या मागे मिळते मले. चल मग चिंट्या भाऊ, मी माझ्या बापाले म्हणतो माझे बुलेट इक आणि मले गाई आणि बकरी घेऊन गोटा प्रकरण करून दे म्हणून. आता कशी जिरली, जा मग आता.